G TV Maharashtra news, बातमी फक्त जनतेच्या हक्काची.
हिंगोलीच्या जिल्हाधिकारीपदी अभिनव गोयल रुजू. हिंगोलीच्या जिल्हाधिकारीपदी अभिनव गोयल गुरुवारी दिनांक 29 ऑगस्ट रोजी रुजू झाले आहेत. त्यांनी प्रभारी तथा अप्पर जिल्हाधिकारी खुशाल सिंग परदेशी यांच्याकडून जिल्हाधिकारी पदाचा कार्यभार स्वीकारला. जिल्हाधिकारी अभिनव गोयल यांनी IIT Kanpur येथून सिव्हिल इंजिनियरची पदवी घेतली आहे. ते सन 2016च्या बॅचचे IAS अधिकारी आहेत. त्यांनी यापूर्वी नांदेड जिल्ह्यातील किनवट येथे आदिवासी विकास प्रकल्प विभागात सहाय्यक जिल्हाधिकारी तथा प्रकल्प अधिकारी म्हणून काम पाहिले आहे. तसेच त्यांनी लातूर जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी, धुळ्याचे जिल्हाधिकारी म्हणून काम केले आहे. मुख्य संपादक गोविंद देशमुख, GTV Maharashtra news.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.